मंडळी, राजकीय वर्तुळात नेहमीच एकमेकांवर टीका करणारे आमदार सत्यजीत तांबे आणि आमदार अमोल खताळ अचानक संगमनेरमध्ये एकत्र दिसले. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. गणेशोत्सवाच्या आरतीवेळी हे दोघे एकत्र आले आणि सोशल मीडियावर जोरदार Viral झालेत. लोक म्हणतात, तुम्ही बसा भांडत, नेते आले एकत्र. मात्र मागच्या काही दिवसांपासून बाळासाहेब थोरात आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात राजकीय वाद सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी थोरात आणि तांबे यांना निशाणा केलं गेलं होतं. आता जेव्हा हे नेते सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र आले तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण पसरलं. जेव्हा नेते टीका करतात तेव्हा समर्थक उभे राहतात, पण जेव्हा ते एकत्र दिसतात तेव्हा विचारच उलटतात. संगमनेरच्या राजकारणाला आता काय नवीन समीकरण तयार होणार, दोन्ही नेते पुन्हा एकत्र राहणार की पुन्हा विरोधात येणार, हे पाहणं अजून बाकी आहे. अशाच पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.